नमस्कार मंडळी. तर मित्रांनो, आज वडूज पेडगाव फाटीला भव्य आणि दिव्य मैदान पार पडले आणि बरेच नामवंत नंदी गटपास झाले होते. तर मित्रांनो, त्या सेमीफायनलमध्ये जोरदार अशी लढत झाली सेमी क्रमांक 2मध्ये. मित्रांनो, रायफल आणि आपला सर्जा आणि सुंदर यांच्यामध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली सेमी क्रमांक 2मध्ये. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये नक्की निकाल कोणी घेतला? तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरने मित्रांनो सुट्टा निकाल घेतलेला आहे. मित्रांनो, रायफलचा पराभव झाला. रायफल देखील अतिशय सुंदर पळाला. तर मित्रांनो, निंबाळकर सर यांचा घरचा साज सर्जा आणि सुंदर मित्रांनो अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि आज नक्कीच सर्जा आणि सुंदरचा जोरदार असा कमबॅक झालेला आहे. कारण मित्रांनो, बरेच दिवस मैदानात गुलाल नव्हता आणि आज घरच्या साजने मित्रांनो गुलाल घेतला आहे. नक्कीच फायनलला देखील हे दोघे कमाल करतील. कारण मित्रांनो, गाडीचे ड्रायव्हर हे विठ्ठल ड्रायव्हर आहे. मित्रांनो, पाहू फायनलमध्ये नक्की काय होतं आहे. सर्जा आणि सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा.